जय शिवराय शेतकरी मित्रांनो, रब्बी सीड्स अनुदान म्हणजे रब्बी हंगामातील जे काय सरकारकडून अनुदान प्रकार जाहीर झालेलं आहे, तर त्यामध्ये आता दुसऱ्या टप्प्यातील अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे आणि हेक्टरी दहा हजार ते वीस हजारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्या खात्यामध्ये जमा झाले का याचीसुद्धा आपण पडताळणी करून घ्या. आणि आपण स्क्रीनवर बघू शकता, वीस हजार रुपयाची थेट रक्कम अकरा तारखेला हे जमा झालेली आहे खात्यामध्ये. त्यामुळे आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा ते बारा हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बीचं अनुदान हे जमा होत आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापपर्यंत रब्बीचं अनुदान हे जमा देखील झालेलं नाही. काही ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात दोन ते तीन नाव आहेत त्या शेतकऱ्यांच्या देखील सामायिक क्षेत्र असल्यामुळे त्यांना देखील अडचण जात आहे. रब्बीचं अनुदान असो किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान असो, त्यामध्ये शेतकऱ्यांना आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम हे अनुदानाची जमा झाली त्याने तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपल्या खात्याची शहानिशा करून आपली रक्कम कुठं अडली आहे किंवा काय अडथळा काय त्रुटी आहे ते आपण तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा आपण याचा निवाडा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता इथं वीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बीचं अनुदान हे जमा झालेले आहे. आपल्यालासुद्धा जर आलं असेल किंवा यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो याची पूर्तता करून घ्या. तलाठी असेल तलाठी मार्फत किंवा तहसीलदार मार्फत याची शहानिशा हे आपण करू शकता. तर शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना जमा देखील झालेले पैसे, तर काही शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपयाचा सरकारकडून मिळाला नाही आहे. त्यामध्ये सुद्धा अद्यापपर्यंत संपूर्ण रक्कम ही वितरित होण्यास बाकी आहे. याच्या पुढील टप्पा देखील एक म्हणजे डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं वितरण होणार आहे, अशी संबंधित विभागाकडून सरकारकडून माहिती आलेली आहे.